नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 24 जुलै भागामध्ये रघुनाथ जातून म्हणतो, शशिकांतराव येऊ का? शशिकांत म्हणतो, दादा तुम्ही बसा ना बसा, पण असे अचानक? चारू बरी आहे ना? आता मात्र रघुनाथला कळतं की चारू इथे आली नाही. तो मनात म्हणतो, यांना काही सांगितलं ना उगाचच टेन्शन येईल, शेवटी बापाचं मन आहे. तो विचार करत असतो आणि शशिकांत रघुनाथकडे बघत असतो आणि म्हणतो, दादा चारूने काही गोंधळ घातला का? ती बरी आहे ना? रघुनाथ म्हणतो, हो हो, काही गोंधळ नाही घातला, एकदम व्यवस्थित. तेवढ्यात बाहेरून कुणीतरी शशिकांतला आवाज देतं. तो म्हणतो, दादा मी आलोचा. इकडे रात्री शिनू चारूला शोधत असतो. ती एका ठिकाणी दिसते. तो म्हणतो, चारू अगं तू इथे काय करतेस? सगळेजणं तुला शोधतायत आणि दिवसभर तू कुठे होती? चारू म्हणते, जिथे सगळेजण न्याय मागतात ना तिथे. शिनू म्हणतो, म्हणजे? चारू म्हणते, देवळात गेले होते देवासमोर स्वतःच्या चुकीची माफी मागायला, दुसरं मी आता काय करू शकते? शिनू म्हणतो, अगं तूच तर म्हटली ना सगळं विसरून जायचं. चारू म्हणते, मी बोलले पण विसरता येतं का? शिनू म्हणतो, चारू तू जर अशी बोलली तर माझ्या मनामध्ये कायम सल राहणार. ती म्हणते, शिनू मी तरी काय करू, मी किती विसरण्याचा प्रयत्न केला ना विसरताच येत नाही. तो म्हणतो, बरं ठीक आहे, चल आता आपण घरी जाऊया. ती बोलते, नको, माझ्यामुळे तुला त्रास नको, आणि मी पाहिलं ना आपण घरी गेल्यानंतर तुझा चेहरा किती पडलेला होता, सगळ्या गोंधळामध्ये कोणाच्या लक्षात नाही आलं. शिनू मी तुला असं नाही बघू शकत रे, तुझ्या सुखासाठी मी तुला सोडून मुंबईला गेले, पण मी तरी काय करू, तिथे मावशीने मला घरातच नाही घेतलं आणि त्यानंतर आपल्यामध्ये हे घडलं. किती विसरायचा प्रयत्न केला ना विसरताच येत नाही, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. शिनू म्हणतो, चारू तू स्वतःला कशाला दोष देते? ती म्हणते, काय करू शिनू मग? तो म्हणतो, बरं ठीक आहे, जाऊ दे आता. अगं सगळेजण तुझी खूप काळजी करतायत, तू सापडत नव्हती ना, घरी पोलीस पण बोलवले. आता चारू मात्र जाम हादरते आणि म्हणते, काय बघितलं ना शिनू, माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांना किती त्रास झाला, मला हेच नको आहे म्हणून मी घर सोडून चालले होते. शिनू म्हणतो, चारू मला हे सगळं ओवीला सांगावंच लागणार, ओवीलाच काय मी घरातील सगळ्यांना सांगणार. आता मात्र चारू पुन्हा हादरते आणि म्हणते, काय शिनू प्लीज असं करू नको, अरे तू असं केलं ना घरातील मलाच नाव ठेवतील आणि मला ते नको आहे, पाहिजे तर मी इथून निघून जाते. शिनू तू मला वचन दे, तू आपल्यामधील सगळं विसरशील आणि आनंदात राहशील तरच मी घरी येणार. बॅग घेत म्हणते, नाहीतर मी जाते. शिनू म्हणतो, नको नको, ठीक आहे, मी आनंदात राहतो आणि कुणाला काहीच सांगत नाही. डोक्याला हात लावून म्हणतो, अरे देवा. चारू म्हणते, काय झालं? तो म्हणतो, अगं तू कुठेच सापडत नव्हती, तेव्हा दादामा तिच्या बाबांकडे गेले, चारू घाबरून म्हणते, काय? तो हो अगं, आणि त्याला कळवायचंच राहिलं, तू सापडली. थांब मी फोन करतो आ. चारू मनात म्हणते, शिनू मी असंच प्रेमाने वागणार आणि तुझ्या तोंडून एक दिवस कबूल करणार. चारू मला तुझ्याशी लग्न करायचं. वा मेघनांटी काय डाव खेळल्या, तुम्हाला मानलं पाहिजे आ. एका क्षणात शिनू माझा केला. चारू आणि शिनू घरी येतात. लाली म्हणते, ए तू कशाला आली गं? तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का ह्या घरामध्ये राहायचं नाही? आणि तुला जायचंच होतं तर अशी का बसली शिनूला दिसण्यासारखी? लगेच निघून जायचं, नाहीतर कुठेतरी आट बाजूला बसायचं. हे बघ, काही झालं ना तुला ह्या घरामध्ये मी राहूच देणार नाही. मी माझ्या घरामध्ये माझ्या भावाला राहू दिलं नाही, तू कोण आहेस गं? मंजू म्हणते, लालीताई ती गेली होती ना मावशीकडे, तिला मावशीने घरात घेतलं नाही, ती तरी काय करणार? आणि दादाकडे ती जाऊ शकत नाही. लाली म्हणते, मंजू तू गप्प बस. हे घर म्हणजे काय धर्मशाळा आहे का? कुणी यायचं आणि कुणी राहायचं ते काही नाही. चारूचा हात पकडून म्हणते, इथून लगेच निघायचं. शिनू पुढे येतो आणि लालीचा हात ओढत म्हणतो, आई काय करतेस तू? आणि काय गं, तुझं आणि चारूचं तर खूप पटत होतं ना, तुला तर चारू सून म्हणून हवी होती, आता काय झालं? हे बघ आई, चारू कुठेही जाणार नाही. कांता म्हणतो, शिनू हे तू बोलतोस? बंधू म्हणतो, होय तर, हा तर तिला सोडवायला मुंबईला जायला पण तयार नव्हता आणि आता तिच्याकडून बोलतोय. लाली म्हणते, माझ्या भोळ्या भाबड्या पोराला हिने जाळ्यात ओढला. शिनू म्हणतो, काय गाई, तू आत्तापर्यंत चारूच्या नावाचा जप करत होती, आता काय झालं? चारू अचानक नावडती झाली. हे बघ, सगळं विसरून जा आणि राहू दे ना तिला काही दिवस इकडे. लाली म्हणते, काय रे शिनू, तू चारूकडून खूपच बोलतोय, तिच्याशी लग्न करणार आहे का? बोल ना, करणार का लग्न? आता चारू वाट बघते शिनू हो म्हणतो की काय, पण शिनू म्हणतो, आई चारूला पण माझ्यासोबत लग्न नाही करायचं, तिने बोलून दाखवलं. अगं तू कुठला विषय कुठे नेतेस? कांता म्हणतो, शिनू तुझे चारूबद्दल असे विचार आहे ना, हे ऐकून आश्चर्य वाटतंय. लाली म्हणते, बास आता ते काही नाही, ए बोऱ्या बिस्तर उचलायचं आणि चालायला लागायचं. हात पकडून म्हणते, चल निघ. आता मंजू ओरडते, लालीताई थांबा, हे जसं तुमचं घर आहे ना तसं माझं पण घर आहे आणि या घरामध्ये कुणी राहायचं हे ठरवण्याचा मला पूर्ण अधिकार आहे आणि माझी भाची ह्या घरामध्ये माझ्याबरोबरच राहणार. अहो माझ्या दादाने मला वडिलांच्या मायेने वाढवलं आणि मी त्याच्या मुलीबरोबर असं वागणार? माझ्या दादाने माझ्यावर जे उपकार केले ना मी ते नाही विसरू शकत. मी काय तुमच्यासारखी नाही भावाचे उपकार विसरायला. आता लालीचा चेहरा पडतो. मंजू बरंच काय बोलते.
चारू म्हणते, मंजू आत्या राहू दे गं, मी फार काळ इथे नाही थांबणार. तुम्ही कुणीही काळजी करू नका, मी थोडे दिवस झाले ना इथून निघून जाईल. मंजू म्हणते, चारू तुला कुठेही जायची गरज नाही. उमाला कामाचं खूप टेन्शन येतं. रघुनाथ म्हणतो, उमा ओवी आहे ना तुमच्यासोबत? तेवढ्यात ओवी येते आणि कथ्थक शिकण्यासाठी दोन मुली. ओवी म्हणते, आपण उद्या करूया का? रघुनाथ म्हणतो, ओवी ते शिकण्यासाठी आल्या ना, उद्या का, आजच सुरू कर. ओवी त्यांना डान्स शिकवायला लागते, पण तिचं काही लक्ष लागत नाही. मुली वाट बघत असतात. उमा म्हणते, ओवी अगं त्या बघतायत तुझ्याकडे. ती म्हणते, आपण उद्या करूया का? त्या मुली म्हणतात, हो ताई. तेवढ्यात रघुनाथ येतो आणि म्हणतो, झाला तुझा क्लास? उमा म्हणते, अहो तिचं डोकं दुखतंय. बरं मला सांगा, शशिकांतराव काय म्हणाले? हे बोलता बोलता उमा छान डिझाईन काढते आणि रघुनाथला म्हणते, अहो बघता का जरा? रघुनाथ ड्रेसच्या डिझाईन बघतो आणि म्हणतो, उमा तुम्ही किती हुशार आहेत, हे सगळं तुम्ही किती छान काढलं. आत्तापर्यंत माझ्याकडून किती मोठी चूक झाली. मी जर तुम्हाला तेव्हा सपोर्ट केला असता तर आज तुम्ही कुठल्या कुठे असता. मेघना फोनवर बोलत असते, तू माझ्यासाठी जे काम केलं ना त्यासाठी thank you. आणि हो, आता गायब हो, कुणाच्याही दृष्टीस पडू नकोस. फोटो बघते आणि म्हणते, वा चारू, वा शिनू, मस्त फोटो आलेत. तुम्हाला दोघांना मानलं पाहिजे हां. खोत नाही, मी तुमच्या सगळ्यांची झोप उडवली ना तर नाव लावणार नाही मेघना सचदेव. Mark my words. आता मेघना मोठ्याने हसायला लागते, पण तेवढ्यात बाहेरून निशी कॉफी घेऊन येत असते. मेघना मात्र फोटो बघत असते. त्या नादामध्ये तिचं निशीकडे लक्ष जात नाही आणि ती गालातल्या गालात हसत असते. ते बघून निशी फोटो बघते आणि शॉकच होऊन जाते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.